बातमी आहे लोकसभा निवडणुकांसंदर्भात, लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात. पुण्यातून रवींद्र धंगेकरांना उमेदवारी तर कोल्हापुरातून शाहू महाराजांना उमेदवारी. काँग्रेसने जाहीर केली उमेदवारांची यादी. काँग्रेसकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातून दोघांना उमेदवारी सध्या समोर येते. कोल्हापुरातून छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केलेली आहे तर पुण्यातून रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. काँग्रेसने अखेर उमेदवारी जाहीर केलेली आहे. कोल्हापूरमधून आपण बघतोय, कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केलेली आहे तर पुण्यातून आपण बघतोय, पुण्यामधून रवींद्र धंगेकर ज्यांचं नाव वारंवार समोर येतं त्याच धंगेकरांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. काँग्रेसकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ही काँग्रेसची दुसरी यादी असेल. काँग्रेसची दुसरी यादी उमेदवारांची जाहीर झाली असून कोल्हापुरातून छत्रपती शाहू महाराज आणि पुण्यातून धंगेकरांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे तर नांदेडमधून काँग्रेसकडून वसंत चव्हाण मैदानात असणार आहेत. काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झालेली, यामध्ये मुख्यतः महाराष्ट्राचे उमेदवार आपण बघतोय. नंदुरबारमधून गोवाला पडवी काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसकडून यादी जाहीर झालेली आहे. काँग्रेसने उमेदवारांची यादी जाहीर केली असून पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रणिती शिंदे यांनाही उमेदवारी देण्यात आलेली आहे. यासोबतच कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी, सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसने दोन याद्या जाहीर केल्या. ही दुसरी यादी आहे काँग्रेसची लोकसभा निवडणुकांच्या उमेदवारांची. यामध्ये नंदुरबारमधून गोवाल पडवी हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. पुण्यातून रवींद्र धंगेकर, सोलापूरमधून प्रणिती शिंदे, तर कोल्हापूरमधून काँग्रेसच्या चिन्हावर शाहू महाराज लढणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचं नाव गेल्या अनेक दिवसांपासून समोर येत होतं कोल्हापूरमधून, मात्र चिन्ह नक्की कोणतं असेल यावर शिक्कामोर्तब झाला नव्हता. अखेर काँग्रेसच्या चिन्हावर छत्रपती शाहू महाराज लढणार असल्याचं समोर आलेलं आहे. सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. नांदेडमधून काँग्रेसकडून वसंत चव्हाण मैदानात असणार आहेत. नंदुरबारमधून गोवाल पडवी हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसने यादी जाहीर केलेली आहे उमेदवारांची. आता काँग्रेसचे महाराष्ट्रातले उमेदवार आपण बघतोय. काँग्रेसच्या चिन्हावर छत्रपती शाहू महाराज लोकसभेच्या रिंगणात उतरतायत. पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे तर सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
नांदेडमधून काँग्रेसचे वसंत चव्हाण हे मैदानात उतरणार आहेत. सोलापूरमधून प्रणिती शिंदे. काँग्रेसने दुसरी यादी जाहीर केलेली आहे. आगामी लोकसभेसंदर्भात महत्त्वाची बातमी, काँग्रेसची दुसरी यादी जाहीर. सोलापुरातून प्रणिती शिंदे उमेदवार आहेत काँग्रेसच्या. कोल्हापुरातून छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या चिन्हावर लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. लातूरमधून शिवाजीराव आढळ यांना उमेदवारी मिळालेली आहे. लातूरचा उमेदवारही जाहीर झालेला आहे. काँग्रेसकडून लातूरमधून शिवाजीराव आढळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.